फुलेंचं जय ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचं, नामदार छगनराव भुजबळ साहेबांचं जय ज्योती, जय ज्योती.
छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच बीड जिल्ह्यात जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यामध्ये फटाक्याची आतिषबाजी करत नागरिकांना पेढे देखील भरवण्यात आले आहेत. यामध्ये घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे. नेमकं काय म्हणतायत कार्यकर्ते, पाहूया.
आदरणीय आमचे नेते नामदार छगनराव भुजबळ साहेबांना आज राज्याचे मंत्री, <clears throat> cabinet मंत्रिपदी निवड झाली, त्याबद्दल आम्ही तमाम महाराष्ट्रातले भुजबळप्रेमी साहेबांना प्रथमतः शुभेच्छा देतो. तसंच या ठिकाणी आम्ही भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळाले त्याकरिता या ठिकाणी पेढे आणि तोफा लढा वाजून साहेबांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करत आहोत. <clears throat> तमाम भुजबळ साहेबांना न्याय मिळाल्यामुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाल्याची भूमिका आता आमच्यामध्ये आहे. फुलेंचं जय ज्योती.